नमस्कार, अनिशा रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज तुम्हाला dhapate करायचे माझ्या पद्धतीने तुम्हाला शिकते. चला आता dhapate करूया. dhapate करण्यासाठी ज्वारीचं 2 वाट्या, गव्हाचं 1 वाटी आणि बेसन पीठ 1 वाटी, 1 चमचा हळद टाकू, 2 चमचे हिरव्या मिरच्या कुटून घेतल्या, 1 चमचा लसूण टाकू, 1 चमचा जिरे सगळं मी कुटून घेतलं कळावरती, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून सगळं मिक्स करून घेऊ. थोडं थोडं पाणी टाकून उंडा तिंबून घ्यायचा. आता बघा किती चांगला उंडा तिंबून घेतलेला आहे मी. लय पातळ नाही, लय घट नाही, मध्यम असा मिळून घेतला. आपण ह्याच्यात एक मोठा बारीक कांदा टाकू, हे मिक्स करून घेऊ. आता बघा सगळं मिक्स करून घेतलंय. बघा किती मऊ उंडा तिंबला मी. dhapate करण्यासाठी ओला कपडा करून घेतला, त्याच्यावर dhapate थापायचे. पाण्याचा हात घेऊन एक गोळा करून घेते, हातावर थापून घ्यायचा. पाण्याचा हात घेऊन खाली कापडावर पाण्याचा हात घ्यायचा आणि आता थापून घेते. थोडं थोडं पाण्याचा हात घेऊन पाण्याचा हात तेल टाकून बघा मी कसं थापून घेते. आता 4 बोटांनी असं चांगलं थापून घ्यायचं. मध्ये होल करून घेतलंय छान तेल टाकण्यामुळं. तवा चांगला तापून घेतलाय, त्याच्यावर धपाटं टाकते. बघा कसं छान निघालंय कापडावरचं. मध्यम गॅसवर चांगलं भाजून देऊ. कडीने तेल सोडायचं, असं पाण्याचा शिपका द्यायचा की का देते शिपका की मऊ होते तर कोरडे फट होत नाहीत, असे मऊ होते तर. हळूच आपण धपाटं पलटून घेऊ. बघा किती मस्त कसं धपाट्याला कलर आलाय. तर दुसऱ्या बाजूने पण भाजून घेऊ चांगलं. या बाजूने पण तेल टाकायचं, तेल टाकून घेते. अजून एक तुम्हाला धपाटं करून दाखवते. पाण्याचा हात घेऊन एक गोळा करून घ्यायचा, हातावर थापिते. पहिलं धपाटं थापून घेतले तसं हे पण थापून घेऊ. धपाटा उलटून घेते. धपाटा आता छान भाजले, दुधीत टाकते. असं दुसरं धपाटा मी थापून घेतले. आता हे धपाटा तव्यावर टाकून घेऊ. कडीनी तेल सोडू, पाणी सोडू कडीनी, छान एका साईडनी भाजून घेऊ. धपाटा पलटून घेते. आता दुसऱ्या बाजूने पण तेल लावते. आता धपाटा आपलं छान खरपूस भाजले, काढून घेते. असेच आता सगळे dhapate करते या खायला. देई दह्या संग धपाटे खायला. आणि रेसिपी सबस्क्राईब करा, लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणीला पाठवा.